में थोड़ा अभी समय है, धीरे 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 सभी आ रहे हैं. सेलिब्रिटी मकरंद अनासपुरे यांचं आगमन झालेलं आहे आणि ते आता थोडं फिरून आता पुन्हा आपल्या स्टेजजवळ येणार आहेत. तर त्यांचं आपल्या रोटरी क्लबतर्फे स्वागत केलेलं आहे. आपले प्रोजेक्ट चेअरमन स्मिता मंडलिक, विजय मंडलिक आणि आपले अनेक रोटेरियन्स इथे उपस्थित आहेत. तर मकरंद, आपलं आमच्या रोटरी क्लबमध्ये खूप खूप स्वागत आहे.
लात मार के उसको तोड़ दिया, सिर्फ इतना काम था। और एक टीवी सीरियल 25 साल से चल रहा है, पिछले 21 साल से चल रहा है, जिसका नाम है केबीसी, कौन बनेगा। हर एपिसोड में कोई करोड़पति बने ना बने, पर हर एपिसोड में एक आदमी रोज करोड़पति बन रहा है, जिसका नाम है श्री अमिताभ बच्चन। वैसे आपको बता दूं, बच्चन साहब एक एपिसोड को शूट करने के लिए लेते हैं 8 करोड़। बड़ी बात ये नहीं कि वो 8 करोड़ लेते हैं, बड़ी बात ये कि अगर हम जैसे लोग हॉट सीट पर आ जाएं और अगर 7 करोड़ जीत रहे हो, तो बच्चन साहब पूछते हैं, अगर ये 7 करोड़ जीत गए तो आज पैसों बच्चों का ट्रांसफर भी हो रहा है, लेकिन इनका रिश्ता कंफर्म भी हो रहा है। और एक सीरियल आता था दिया और बाती ना, महिला शक्ति बहुत ध्यान से देखती थी उसमें, दिया और बाती। महिला शक्ति इतने ध्यान से देखती थी दिया और बाती, चाहे भूखा मर जाए जीवन साथी। अच्छा वो सीरियल, हाँ देखो सब दर्द निकला, मैं मेरी ना पकड़ी भाई मेरी पागल काम लागी। और एक हमारे देश, अच्छा वो दिया और बाती 9 साल चला। मैंने कहा इस सीरियल का नाम बदल के रख दो अखंड जोत, क्योंकि दुनिया का पहला दिया और बाती। जो पीछे बैठे वो आगे आ सकते हैं, खास करके क्योंकि हमारी स्कूल की हालत अभी तक नहीं थी। लास्ट बेंच आगे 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 आगे, तो इसलिए आपका नुकसान है। तो बाबा क्या बात है, I am the contestant of the show. और आज के समय का टेलीविजन का सबसे बड़ा show the Kapil Sharma show, I am the writer of the show. तो ये इसलिए कह रहा हूँ।
अरे वाह लगा है, आ नहीं करना है। चलो फिर से कोशिश करते हैं।
त्या सगळ्यांनी प्लीज स्टेजवर या, एक ग्रुप फोटो होईल आणि नंतर आपण त्यांच्याशी थोड्याशा गप्पा मारूया, ज्या योगे आपल्याला कळेल की ऍक्टिंग आणि इतर काय त्यांचे कार्यक्रम असतात आणि किती सामाजिक कार्य ते करतात हे सगळ्यांना कळून येईल. तर प्लीज सगळ्या रोटरी अँड्सनी पण स्टेजवर यावं. प्रोजेक्ट जे आपल्या चेअरमन आहेत त्या स्मिता मंडलिक यांनाही मी विनंती करते की त्यांनी स्टेजवर यावं.
DJ Asif.
महोत्सवात मला आमंत्रित केलं त्याबद्दल मी सर्व आयोजकांचे मनापासून आभार मानतो.
मी ऑफिशियली आता तुमचं आधी स्वागत करते. आमचे प्रोजेक्ट चेअरमन स्मिता मंडलिक यांना मी विनंती करते की त्यांनी एक आपला बुके देऊन तुमचं आधी पहिलं फॉर्मल स्वागत करूया आणि मग त्याच्यानंतर पुढच्या कार्यक्रमात.
मी सुरुवात करतो. सर्वात पहिला प्रश्न असा आहे की जेव्हा निळू फुले सारखे वगैरे अभिनेते पडद्यावर जात होते तेव्हा त्यांच्या सारख्या भूमिका करणाऱ्या एखाद्या नटाची पोकळी मराठी रंगभूमीला आणि ह्याला जाणवेल का अशी आमच्यासारख्या लोकांना भीती वाटत होती, पण ती पोकळी तो अत्यंत उत्कृष्टपणे भरून काढली. या संबंधात तुझं स्वतःचं काय मत आहे?
खरं तर रंगमंच असेल किंवा रुपेरी पडदा असेल यामध्ये कलावंतांचं अव्याहत येणं जाणं सुरू असतं आणि दरवेळी आपल्याला वाटतं की एखादा मोठा कलावंत काळाच्या पडद्याआड गेला की एक मोठी पोकळी निर्माण होईल की काय. पण याविषयी मी साहिर लुधियानवींच्या भाषेत सांगेन की त्यांनी फार छान म्हटलं की कल और आएंगे नगमों की खिलती कलियां चुनने वाले, तुमसे बेहतर सुनने वाले, मुझसे बेहतर कहने वाले. तर आपण सगळे एका पलचा किस्सा असतो आणि हा निसर्ग नियम आहे की निसर्गात झाडाला जेव्हा पालवी येते त्यावेळी एखादं पान अतिशय कोवळं असतं, मग ते मॅच्युअर होतं, डार्क ग्रीन होतं, नंतर ते शुष्क होतं, नंतर ते कधीतरी झाडावरनं पडतं, पण झाड वठत नाही, त्याला पालवी येणं अव्याहतपणे चालू असतं. आणि मला असं वाटतं की हा रोटरी क्लब सुद्धा गेली 64 वर्ष चालू आहे, म्हणजे 5 तपाहून अधिक कालखंड हा जर अव्याहतपणे चालू शकतो तर खूप हा तर सामाजिक प्रपंच झाला, पण तसाच मनोरंजनाचा प्रपंच, कारण शेवटी मनोरंजन किंवा विनोद हे सुद्धा एक महत्त्वाचं औषध आहे, हे कोविडच्या कालखंडाने आपल्याला शिकवलं. आणि त्यामुळे मला असं वाटतं की माझ्यानंतर ग्रामीण भाषेतनं येणारा जो कोणी कलावंत असेल तो निश्चितपणे माझ्यापेक्षा जास्त चांगला आणि उजवा असेल याची खात्री बाळगायला हरकत नाही. कारण ही एक मेटामॉर्फोसिसची गोष्ट असते की पुढची येणारी पिढी ही जास्त उमलून येते.
बोलामधली एक त्यांची भूमिका होती, खूपच सुंदर. तो वकिलाचं जे काही त्यांनी ते बेरिंग आणि शेवटपर्यंत की असं आपल्याला वाटतं की वकील म्हणजे की एकदम स्मार्ट माणूस, तो असा एकदम येणार असं बोलणार, पण त्यांनी जे बेरिंग घेतलं होतं अफलातून होतं. आणि दुसरी मला सांगायची की त्यांना अनेक अनेक पुरस्कार मिळालेले आहेत, पण काही मी सांगू शकते की रोटरी क्लबच्या निमित्ताने असेल की बीडच्या रोटरी क्लबचा चंपावती रत्न पुरस्काराने त्यांना गौरवित केलेला आहे आणि बाणेरच्या योगीराज सहकारी पतसंस्थेचे योगीराज भूषण असाही त्यांना पुरस्कार आहे. गदिमा प्रतिष्ठानचा गदिमा कलागौरव पुरस्कार आणि सह्याद्री प्रतिष्ठानचा श्रीराम गोजमगुंडे रंगकर्मी पुरस्कार आणि असे अनेक पुरस्कार आहेत. मग ते मी सांगत बसले तर मग इथे त्यांना काही बोलायला आपल्याला म्हणजे बोलतं करायला काही आपल्याकडे राहणार नाही. तर मला असं वाटतं की अनेक भूमिका त्यांनी केल्या जरी असतील तरी त्यांच्या मनाला आवडलेली किंवा त्यांना आवडली आणि असं वाटेल की ही भूमिका माझी खूप छान आहे आणि मला ही खूप आवडली, अशी तुमची कुठली भूमिका असं तुम्हाला वाटतं?
खरं तर हा प्रश्न म्हणजे तुमच्या मुलांमधला तुमच्या आवडीचा मुलगा कोणता असं विचारण्यासारखं झालं एखाद्या वडिलांना. पण तरी सुद्धा माझ्या मनाची जवळची जी भूमिका आहे ती मी आता येत होतो तर आमचे जे चालक होते ज्यांनी आम्हाला इथपर्यंत आणलं त्यांनी मला एक आठवण करून दिली की गोष्ट छोटी डोंगरा एवढी मधली भूमिका त्यांना खूप आवडली आणि ती माझ्याही जवळची खूप भूमिका आहे. कारण 2008 साली आम्ही काही मित्रांनी मिळून शेतकऱ्यांची समस्या मांडणारा सिनेमा त्या काळात केला होता. आज 2008 नंतर आज 2024 आहे, पण शेतकरी बांधवांच्या परिस्थितीमध्ये फारसा फरक पडलेला नाही. आजही तुम्ही तो चित्रपट पाहिला तरी शेतकरी म्हणजे काय आणि त्याची समस्या काय आहे नेमकी हे आपल्या सगळ्यांना फार सहजतेनं कळेल. आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी ह्या सिनेमाचा जास्त कौतुकाने उल्लेख केला होता. निखिल वागळेंनी जेव्हा ग्रेट भेट नावाचा कार्यक्रम केला होता त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की जर शेतकऱ्यांची परिस्थिती तुम्हाला जवळून पाहायची असेल तर गोष्ट छोटी डोंगरा एवढी हा सिनेमा आवर्जून पहा.
वा, ह्याच्यापेक्षा चांगली दाद काय असू शकते.
बरोबर.
पण
माणसांनी माणसांसाठी सुरू केलेली माणुसकीची चळवळ असं नामचं स्वरूप आहे आणि त्याच्या कार्याबद्दल मी अगदी थोडक्यात बोलू शकणार नाही, इतकं मोठं काम 9 वर्षामध्ये झालेलं आहे.
केवळ पाण्याचं काम महाराष्ट्रभरामध्ये नाम फाउंडेशनने जे केलेलं आहे ते जवळपास 10 TMC एवढं आहे. आता 10 TMC म्हणजे किती, तर पुण्याचं जे खडकवासल्याचं धरण आहे ते 1.75 TMC आहे. तर 10 TMC म्हणजे साधारण 6 ते 7 धरणं खडकवासल्याची भरतील एवढं काम महाराष्ट्रभरात नाम फाउंडेशनने केलं. जवळपास 42 हेड्स खाली नाम फाउंडेशनने काम केलेलं आहे, ज्यामध्ये आपण शेळी वाटप केलं, एकल महिलांना आपण शिलाई मशीन वाटप केलं, डाळ मिल्स दिलेले आहेत, त्यानंतर धान्य महोत्सव घेतले, दुष्काळामध्ये आपण अन्नछत्र चालवले आणि त्यानंतर NDRFचे जे जवान असतात, NDRFच्या जवानांना आपण नेहमी पाहतो, पूर परिस्थिती असेल, जेव्हा नैसर्गिक आपत्ती येते तेव्हा ते जवान प्राणांची बाजी लावून सगळ्या समाजाला मदत करत असतात, पण त्यांच्या राहण्या खाण्याचं काय हा प्रश्न जेव्हा आमच्या समोर आला, आम्ही म्हणलं की त्यांना कोण खाऊ पिऊ घालतं. त्यावेळी आम्ही चौकशी केली, त्यावेळी ते बिचारे त्या कॅलॅमिटीनंतर जिथे जागा मिळेल तिथे स्वतःच अन्न शिजवतात, खातात आणि झोपतात असं कळल्यानंतर आम्ही NDRF साठी नाम फाउंडेशनच्या वतीनं 5 बसेस अशा बनवून दिल्या ज्यामध्ये 50 जणांचं जेवण होईल आणि त्यांना आराम करता येईल. असं एक चिपळूणचा जेव्हा पूर झाला त्यावेळी आम्ही जेव्हा धरणग्रस्तांना, त्या पूरग्रस्तांना मदत करायची मीटिंगमध्ये आम्ही जेव्हा बोललो त्यावेळी आदरणीय नाना पाटेकरांनी असं सांगितलं की पूरग्रस्तांना आपण मदत करूच, पण पूर येणार नाही यासाठी आपण का नाही काम करत. तेव्हापासून आम्ही कोकणामधल्या काळ नदी असेल, वशिष्ठी नदी असेल, राजापूरची कोदवली नदी असेल, अशा सर्व नद्यांचं खोलीकरण आणि रुंदीकरण केलं आणि त्या पुरापासून आजपर्यंत कोकणामध्ये कधीही पूर आलेला नाही आणि तो येऊ नये अशी इच्छा पण आहे. दुसरं आम्ही मोठं काम म्हणाल तर नुसतं पाण्याचं काम कुणाला बघायचं असेल तर सोलापूर जिल्ह्यामध्ये माढा नावाचं एक गाव आहे, ज्यामध्ये साधारण 34 किलोमीटर इतका मोठा आपण खोलीकरण आणि रुंदीकरण करून पाण्याचा पट्टा तयार केला आणि तिथले शेतकरी परतीच्या पावसावर एक पीक घ्यायचे, तिथे आज 4 पिकं घेतले जातात आणि तिथे 3000 शेतकऱ्यांनी एक फार्मर कंपनी करून त्यांचा माल ते आता एक्सपोर्ट करतात. जवळपास 50 लाख शेतकऱ्यांपर्यंत हे नामचं काम मदतीसाठी उपयुक्त ठरलेलं आहे. महाराष्ट्रातच नामचं काम चालू आहे असं नाहीये, तर जम्मू काश्मीरपासून आपण जर सुरू केलं तर जम्मू काश्मीरमध्ये जवळपास 20 शाळा आपण घेतलेल्या आहेत ज्यांना आपण बांधतो आहोत आणि तिथे जे इक्विपमेंट लागत आहेत ते सगळे देतो आहोत. त्यानंतर लेह लडाखमध्ये आपल्या शहीद जवानांच्या ज्या पत्नी आहेत त्यांच्यासाठी वॉटर ATMs नामने उभे केलेले आहेत. त्यातला जो काही मिळणारा निधी आहे तो त्या पत्नींना मिळावा अशी नामची इच्छा आहे. त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये पेंच टायगर प्रकल्प जो आहे त्याच्या बफर झोनमध्ये जी आदिवासी मंडळी आहेत, मुलं आहेत, त्यांच्यासाठी कॉम्प्युटर लॅबसाठी नाम फाउंडेशननी कॉम्प्युटर डोनेट केलेले आहेत. तिथले जे काही इक्विपमेंट असतील ते नाम फाउंडेशननी त्यांना पुरवलेले आहेत. त्यानंतर पुन्हा आता उत्तर प्रदेशामध्ये बांदा आणि झाशी या जिल्ह्यांमध्ये खूप साऱ्या शेतकरी बांधवांना शेततळी बांधून देण्याचं काम नाम फाउंडेशननी हाती घेतलेलं आहे. त्यानंतर आंध्र प्रदेशमध्ये प्रकाशम नावाचा एक जिल्हा आहे, जिथे एक मोठं धरण नाम फाउंडेशनच्या वतीनं बांधलं जाते. आणि गेल्या वर्षी महाराष्ट्र शासनाबरोबर MOU नाम फाउंडेशनने केला, ज्यामध्ये आपल्याला 300 गावांचा पाण्यासाठी काम करण्याची विनंती शासनातर्फे आणि आपल्याला CSR Tata मोटर्सचा आहे त्यांच्यातर्फे करण्यात आली. पण आपण 360 गावं एका वर्षात करून दाखवली आणि आता त्या गावांची संख्या 1053 एवढी आहे. नाम फाउंडेशन विषयी तुम्हाला विस्ताराने माहिती घ्यायची असेल तर नाम MH, MH म्हणजे महाराष्ट्र, nammh.org अशी वेबसाईट नाम फाउंडेशनची आहे. त्यावर जाऊन तुम्ही सर्व प्रकल्पांची आणि कामाची माहिती जाणून घेऊ शकता. नाम फाउंडेशनला जर डोनेशन करायचं असेल तर तिथे डिटेल्स दिलेले आहेत. एक सांगायची गोष्ट म्हणजे त्याची विश्वासार्हता नाम फाउंडेशनची एवढी आहे की मुंबईतील 3 कुटुंबांनी त्यांची संपत्ती नाम फाउंडेशनला डोनेट केलेली आहे. फक्त त्यांनी नाव कुणालाही सांगू नका अशी विनंती केल्यामुळे मी त्यांची नावं सांगत नाही, पण ही विश्वासार्हता गेली 9 वर्ष अव्याहतपणे नामनी कमावलेली आहे आणि आता दशकपूर्ती वर्षामध्ये आम्ही पदार्पण केलेलं आहे. 15 सप्टेंबर 2015 रोजी सुरू झालेली ही चळवळ आज आता 2024 मध्ये पोहोचलेली आहे. 2025 लवकरच सुरू होईल आणि त्या वर्षी दशकपूर्ती आपल्याला. पण ही चळवळ सातत्याने चालू राहावी, ही एखाद्या रिले कॉम्पिटिशन सारखी असावी. म्हणजे त्या रिले स्पर्धेमध्ये बॅटन घेऊन धावणारा जो स्पर्धक असतो तो पुढच्याच्या हातात बॅटन देतो आणि तशा पद्धतीनं जसं रोटरी क्लबने तुमच्या तरुण पिढी तयार घडवण्यासाठी रोट्रॅक्टची जशी संकल्पना आहे तशाच पद्धतीनं नामने सुद्धा ज्या तरुण मंडळींना खरोखरीच समाजकार्य करायचं आहे, समाजकार्य दोन पद्धतीचं असतं, एक दाखवण्यासाठीचं असतं आणि एक करण्यासाठीचं असतं. करण्यासाठीचं समाजकार्य ज्यांना करायचं आहे त्यांनी आवर्जून अशा चळवळींमध्ये सहभागी व्हावं असं मनापासून वाटतं.
खूपच छान. आणि ह्या सगळ्या कार्यासाठी एकदा परत जोरदार टाळ्या व्हायलाच पाहिजेत, कारण असं काम करणं सोपं नाही आणि असे अनेक लोक त्यांना जोडले गेले. आणि माझ्या माहितीत पण आता त्यांनी सोलापूरचं जे उदाहरण सांगितलं ते मी आता मध्यंतरी गेले होते तेव्हा आमचा टॅक्सी ड्रायव्हर होता, तर त्याला असं विचारलं की किती पाऊस पडतो का इकडे, किंवा माझं गाव तिथून म्हणजे सासर जवळ आहे म्हणून मी विचारलं, तर तेव्हा त्यांनी पण सांगितलं की इतकं काम झालं इकडे की पाऊस जरी कमी पडला तरीही आम्हाला आता पाण्याची कधीही कमतरता भासत नाही. म्हणजे हे मी ऐकलेलं पण उदाहरण आहे आणि त्यांनी आता त्याच्याबद्दल सांगितलं तर मला खूपच बरं वाटलं. आणि आज तुम्ही जे मकरंद अनासपुरेंना इथे बघताय ते खूप शांत छान ह्यांनी बोलतायत, पण सिनेमात ते त्यांची लँग्वेज किंवा सिनेमात ते ज्या ह्यांनी बोलतात ते मला वाटतं सगळ्यांना ऐकायची उत्सुकता असेल नाही का, की सगळे लोक असं म्हणतील की अरे हे असं नाही बोलत, म्हणजे हे असं नाही बोलत, तर मग ह्यांचा एखादा डायलॉग असेल किंवा तर त्यांनी प्लीज तुम्ही जर बोललात तर फार मजा येईल आम्हाला.
खरं म्हणजे ही विनंती इतकी पंचायत करणारी असती की रस्त्यात आपल्याला एखादा डॉक्टर भेटले, डॉक्टर साहेब थांबा जरा, एक इंजेक्शन द्या ना, असं करण्यासारखं असतं. कारण अशा वेळी ऐनवेळी डायलॉग सुचणं आणि आठवणं ही फार अवघड गोष्ट असते. पण कायद्याचं बोलामधलं एक वाक्य जे मला खूप आवडतं की शिकलेल्यांना सुशिक्षित करण्याची गरज असणं ही या देशाची खरी समस्या आहे. मला वाटतं हा डायलॉग मला स्वतःला खूप आवडतो म्हणून मी त्याविषयी बोललो. बाकी गाढवाचं लग्न मधलं ए गंगे किंवा गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा मधला नारायण वाघ असेल, काय या वर्षी आमच्या पक्षालाच निवडून द्या बरं, परेशानी करू नका पुन्हा. ओ काका जरा हळू, इलेक्शन होऊपर्यंत थांबा, जातात नाही तर फटकन वर.
म्हणून
काय रताळ्या
एक उत्सुकतेपोटी म्हणा.
अगं बाबा, मावशीने काढलं बा कुठून डायलॉग. मगाशी सूरज त्रिपाठींनी आपल्याला हसवलं खूप बऱ्यापैकी. सूरज त्रिपाठींनाही त्यांनी शेर ऐकवल्यामुळे मी पण एक शेर ऐकवतो की न बनना है हमें इक्का ताश का, न बनना है हमें इक्का ताश का, न बनना है बादशाह बेगम का, ना हमें बनना है इक्का ताश का, ना हमें बनना है बादशाह बेगम का, हमें जोकर ही रहने दो, जिसके साथ रहेंगे बाजी पलट देंगे. बर.
चालेल. म्हणजे असे काय तुमच्या बाकी संबंधां वगैरे वगैरे नाही विचारणार मी.
हा,
मी एवढंच विचारतो की साधारणतः एखादी छोटी भूमिका केली तर लोकांच्या डोक्यात स्टारडम जातो, त्यांची बॉडी लँग्वेज बदलते.
बरोबर.
इतकं सगळं करून पण एक सिम्प्लिसिटी, एक साधेपणा, एक डाऊन टू अर्थनेस स्वभावात कसा काय इन्कल्केट केला?
मला असं वाटतं की हे इल्युजन समजून घेणं, हे भास, कारण शेवटी आपल्याला एखादं कलावंत म्हणून मोठं कोण करतं तर समाज करतो. बरं, कलावंत म्हणून आपण मोठे झालो किंवा आपण खूप यशस्वी झालो तर आपल्या आहारात काही बदल होत नाही असं माझ्या लक्षात आलं की आपण एकदमच 25 पोळ्या खाऊ लागलो किंवा 40 भाकऱ्या खाऊ लागलो असं काही घडत नाही. दोन शिंग आपल्याला येत नाही किंवा डोक्यावर मुकुट येत नाही, तर आपण माणूस असंच राहतो. तर आपण त्याच पद्धतीनं जर सगळ्यांशी बोललो, शेक्सपियरच्या भाषेत सांगायचं तर जग हीच एक मोठी रंगभूमी आहे आणि आज आपल्या सगळ्यांना मिळालेल्या त्या भूमिका आहे. आज मी कलावंत आहे, उद्या कदाचित जेव्हा जाऊन परत येईल त्यावेळी वेगळी भूमिका असेल, तर तो अव्याहत चालणारा प्रवास आहे. त्यामुळे हा जर समजून घेता आला तर आपल्याला सामान्यत्व ठेवता येतं. आणि दुसरं असं की मला असं वाटतं की केस गेले तर जाऊ द्या, लोकांना दिसलं तर त्याने काय फरक पडेल. पण मी जर वीग लावला आणि जर उत्साहात मला घाम आला आणि आयोजकांनी मोठे फॅन लावले तर मी कार्यक्रमभर डोक्याला हात लावून का बसलो हे कुणाला कळायचं नाही. अरे पाहुणा तर बोलवलं पण डोक्यालाच हात लावून बसलाय. तर मला असं वाटतं की आपण असा जसे आहोत तसं लोकांनी स्वीकारलं तर त्याचा आनंद जास्त आहे. आणि मी लोकांना भेटतो आणि मी लोकांना वाचतो. जसं पुस्तकाचं आपण वाचन करतो तसं लोक वाचले की आपल्याला कॅरेक्टर आपोआप सुचत जातात, असं माझा एक अनुभव आहे. म्हणजे त्याचं साधं उदाहरण द्यायचं झालं तर पारद नावाचा माझा एक सिनेमा आहे. त्या पारदमध्ये मी एक दिवस एक जण पाहिला आणि तो प्रत्येक वाक्यानंतर हो म्हणायचा. तुम्हाला कळलं का? हो. नाही, तिकडे जाऊन आलात का तुम्ही? हो. तर मी त्या सिनेमामध्ये ती पद्धत वापरली. तर आपल्या डोक्याच्या कॉम्प्युटरच्या फ्लॉपीमध्ये जेव्हा असे कॅरेक्टर जमा होतात त्यावेळी जेव्हा नवीन स्क्रिप्ट येतं त्यावेळी आपोआप ती फ्लॉपी उघडते आणि ते कॅरेक्टर आपोआप आपल्या डोळ्यासमोर कसं करायचं सादर याच्याविषयीची जाणीव जागृत होते आणि मला वाटतं ते महत्वाचं आहे.
म्हणजे काल परवा दोन्ही तिन्ही वेळा जेव्हा जेव्हा आपल्याकडे सेलिब्रिटी म्हणून कोणी ना कोणी आलं त्या प्रत्येकात आपण एक खरा माणूस बघितला. कारण कसं आहे की यश डोक्यात जायला काही वेळ लागत नाही आणि मी काय आहे, मी कोण आहे असं जेव्हा वाटायला लागतं तेव्हा त्यांचा डाऊनफॉल सुरू होतो. पण आपल्यासारखे असे कलाकार इथे उपस्थित राहतात तेव्हा आपल्याला कळतं की माणूस पण जपणं हे किती महत्त्वाचं आहे आणि ते तुम्ही जपताय आणि समाजाप्रती काहीतरी करताय ह्याचा आम्हाला खूप आनंद आहे. आणि अजून काही मला खरं विचारायच्या खूप गोष्टी आहेत, पण <laughs> की तुम्ही जर काही तुमच्याबद्दल थोडंफार सांगू शकलात की तुमचा प्रवास, कारण मला माहिती आहे तुम्ही मराठवाड्यातनंच आलेला आहात आणि त्या प्रवासाबद्दल की खूप खडतर असणारच, कारण तेव्हा मला वाटतं इथे लक्ष्मीकांत बेर्डे आणि बरेच असे एकदम प्रस्थापित झालेले होते कलाकार आणि तेव्हा यांचं आगमन झालं आणि म्हणजे म्हणतात ना नो लुकिंग बॅक असं त्यांनी आपलं एक सुरू केलं.
हो.
तर आत्ताच गाणं ऐकलं डिपाडी डिपांग, तुम्ही आलात म्हणून मुद्दाम लावलं होतं आणि ते प्रत्येकाच्या ओठी बसलेलंच आहे.
हो.
तर तुम्ही थोडं त्याच्याबद्दल काही सांगाल तुमच्या प्रवासाबद्दल?
एक किस्सा सांगतो. खरं तर मला संघर्ष ह्या विषयावर भावनिक बोलायला खूपसं आवडत नाही, कारण मी विनोदी कलावंत आहे. आणि पु ल देशपांडेंनी त्यांच्या हसवणूक या पुस्तकाच्या प्रस्तावनेत जसं म्हटलंय की जन्म आणि मृत्यू या दोघांच्या चिमटीत पकडून नियतीनं आपली चालवलेली फसवणूक एकदा लक्षात आली की आपल्याशी आपुलकीनं वागणाऱ्यांना हसवण्यापलीकडे आपण काय करू शकतो. मला वाटतं ते खूप महत्वाचं आहे.
मी जेव्हा सुरुवातीला आलो त्यावेळी आमदार निवासात राहायचो. आमदार निवासात यासाठी की राजकारणात जायचं म्हणून नाही, पण तिथं फुकट राहता येतं. कारण कुठल्याही आमदाराचा कार्यकर्ता आहे असं सांगून आपण त्या रूममध्ये त्याचा पास घेऊन जर राहिलो तर आपल्याला तिथे राहू देतात. आणि हळूहळू कला ही तुम्हाला जगणंही शिकवते. आणि मी तिथे राहत असताना जवळ एक National Centre for Performing Arts नावाची एक संस्था NCPA, तर तिथे आमच्या मराठवाड्यातलेच वामन केंद्रे सर त्या काळात काम करायचे ना. आता ते दिल्लीच्या राष्ट्रीय नाट्य विद्यालयाचे डीन म्हणून निवृत्त झाले, पण तेव्हा वामन सर तिथे होते आणि मला ते भेटल्यानंतर म्हणाले, अरे तू त्या आमदार निवासात काय रिकाम टेकडा बसत असतो, इकडे येऊन वाचन करत झालं NCPAच्या लायब्ररीत. सर म्हणलं माझ्याकडे पैसे नाहीत भरायला. ते म्हणले अरे वार्षिक वर्गणी 25 रुपये, तुला नाही जमलं तर मी देत जाईन, तुझी वाचायला येत जा. म्हणलं आपल्याला काय, आपण तिथे आमदार निवासात असतो तर वाचत जाऊ. मला ती NCPAची लायब्ररीच भयंकर आवडली. म्हणजे मी गेलो आणि मोठ्या काचा असलेल्या खिडक्या, त्याच्यावर झुळझुळीत पडदे, थंडगार एसीची हवा, बसायला अत्यंत मऊ सोफे आणि गोरीपान सुगंधित माणसं वाचत बसले. मला हे खूप आवडलं. मी पण एक सगळ्यांनी घेतलं म्हणून एखादं जाडजूड पुस्तक घेऊन बसायचो आणि वाचत बसायचो. कोण बघते वाचते का नाही, फक्त पान उलटायचं योग्य वेळी आणि आपण खूप विचारात असल्यासारखं. कला आपल्याला शिकवते. एक दिवस मला तहान लागली म्हणून मी खाली आलो, तर असा हा जो डायस आहे अशा पद्धतीचं एक मशीन होतं आणि मी ग्लास धरला आणि एक छोटा पाईप होता, पाईप खाली ग्लास धरला तर पाणीच येईना. मी म्हणले ही काय भानगड आहे मग. मग मी जवळ ग्लास धरला तरी पाणी येईना. तर आमचे मास्तर म्हणायचे एखादी गोष्ट कळली नाही तर लॉजिकल विचार करायचा. आमच्या लॉजिकची बोंब म्हणजे आबुराव बाबूराव असतात, त्यातल्या बाबूरावला प्रश्न पडतो ही लॉजिक काय भानगड आहे. आबुरावला, आबुराव हे लॉजिकली विचार म्हणजे काय भानगड आहे तुम्हाला माहित नाही? नाही शपथ माहित नाही. बरं तुम्हाला उदाहरणासहित सांगतो, सांगा बरं, तुमच्या घरी वॉशिंग मशीन आहे का? आहे. याचा अर्थ तुमचं लग्न झालेलं आहे. कसं काय? तुमच्या घरी वॉशिंग मशीन आहे म्हणजे त्यात मळके कपडे घालणार कोणतरी असेल, सर्फची पावडर पाणी घालून खांगाळणार कोणतरी असेल, आणि तुम्ही तर घरकाम करीत नाही, म्हणजे हे करणारी एखादी बाई असेल आणि ती बाई तुमची कोण असेल तर बायको असेल. म्हणजे तुमच्या घरी वॉशिंग मशीन आहे याच्यावरून मी लॉजिकल विचार केला की तुमचं लग्न आहे. अशी भानगड आहे. मी उगं परेशान झालो. बाबूराव निघतात रस्त्याने, वाटेत त्यांना एक तात्या भेटतात, सहकुटुंब चाललेले असतात, 3 लेकरं बायको, ते त्यांच्यावर तात्या तुमच्या घरी वॉशिंग मशीन आहे का? तात्या म्हणतात नाही गड्या. आयला म्हणजे एवढे लेकरं झाले तर लग्न झाले तुमचं. तर आमच्या लॉजिकची ही बोंब. तर तेवढ्यात मला एका दुसऱ्या माणसाची चाहूल लागली म्हणून मी ग्लास ठेवून जणू काही आपण पाणी प्यायलो असं तोंड पुसत भिंतीवरची चित्र बघत बसलो. आणि मी कोपऱ्यातनं बघितलं त्या माणसाला आलं पाणी. म्हणलं आयल्या मशीनला कसं कळलं आपण मुंबईतले नाहीत ते. म्हणलं आज वाचन राहू दे, आज आपण पाण्याचा शोध लावू.
मग मी तो माणूस गेल्यानंतर ग्लास तिरपा धरला, उलटा करून बघितला, पाणीच येईना. मग मी एकदम मशीनच्या जवळ गेलो आणि त्यातनं पाणी आलं आणि माझ्या लक्षात आलं की खाली पायाने दाबायची छोटी पट्टी होती, त्याच्यावर माझा पाय पडला आणि वरनं पाणी आलं. मुंबईत पाणी प्यायला शिकायला मला पाऊण तास लागला. त्यामुळे हिरो व्हायला 12 वर्ष लागली यात मला आश्चर्य कधी वाटलं नाही. संघर्षाचे खूप सारे प्रसंग आहेत, तर ते त्यातले विनोदी जास्त आहेत. म्हणजे मी विनोदाने सांगतो कारण त्यातली भावना किंवा त्यातली सहानुभूती मिळवू नये अशा मताचा मी आहे. कारण स्ट्रगल हा काही तुम्हाला कोणी आग्रह करतो म्हणून तुम्ही या आणि स्ट्रगल करा असं कोणी म्हणत नाही. उलट तुमच्या कामासाठी तुम्ही स्वतःला सिद्ध करण्यासाठी तो संघर्ष करत असता आणि तो तसा स्वीट असतो. दुखरी वेदना असली तरी ती हवी हवीशी वाटणारी असते. आणि त्या आमदार निवासात मी माझ्या मित्राबरोबर राहायचो आणि तेव्हा पैसे नसायचे, काम नसायचं. मग चर्चगेट ते बोरिवली असा पास काढायचा आणि तो पास संपला की लगेच पैसे नसायचे पास काढायला. मग आम्ही काय करायचो, आता अंधेरीपर्यंत यायचंय तर चर्चगेटहून निघायचं, सांताक्रूज स्टेशन आलं की तो मित्र कमरेचा बेल्ट काढायचा पार्ल्यापर्यंत आणि अंधेरी स्टेशन आलं की मी पुढे पळत सुटायचो आणि तो मागणं रोक तेरी माँ का रोक असं फास्ट पळत आम्ही दोघं बाहेर जायचो. मुंबईत कुणाच्या भानगडीत कुणी पडत नाही, त्यामुळे लोक बाजूला होऊन जागा द्यायचे. मग स्टेशनच्या बाहेर गेले बेल्ट लावायचा आणि पुन्हा आपले. आमच्या सुदैवाने टीसीने आम्हाला कधी पकडलं नाही. ही पण एक कला आम्हाला साधली, हे एक महत्वाचं. आणि अशी अव्याहतपणे 12 वर्ष संघर्ष केल्यानंतर नायक म्हणून मला पहिला सिनेमा मिळाला. मी 1994ला मुंबईत आलो आणि 2006 साली माझा पहिला सिनेमा कायद्याचं बोला नायक म्हणून आला. तर मी म्हणून नेहमी म्हणतो की कुठल्याही यशाला शॉर्टकट नाही आणि जोपर्यंत आपण ते सिद्ध करत नाही तोपर्यंत आपण चांगले कलावंत बनू शकतो.
अजून एक सिनेमा असाच होता, जाऊ द्या ना बाळासाहेब.
नाही, माझा जाऊ द्या ना बाळासाहेब नाही, जाऊ द्या ना बाळासाहेब गिरीश कुलकर्णीचा. माझा जाऊ तिथं खाऊ नावाचा सिनेमा होता ज्यावर मी करप्शनवर भाष्य केलं होतं आणि मला वाटतं तो सिनेमा प्रभात टॉकीजला पुण्यामध्ये सिल्वर जुबली झाला होता.
खाऊ तिथे खाऊ.
त्या काळात जुबली सिनेमे व्हायचे. अलीकडच्या काळात आठवड्यात 2 आठवड्यात सिनेमा उरकतो. हे
मराठी सिनेमाला अजूनही तेवढं थिएटर मिळत नाही, ही दुःख सगळ्यांना आहे.
थिएटर मिळत नाही आणि दुसरं म्हणजे तिकीट दर जास्त आहे. मला असं वाटतं की मराठी सिनेमे हे छोट्या छोट्या थिएटर्समध्ये दाखवले गेले आणि कमी किमतीत दाखवले गेले तर दक्षिण भारतीय सिनेमा इतके तेही पॉप्युलर होऊ शकतात.
एंटरटेनमेंट टाईप्स नाही, पण तरीही थिएटरमध्ये जाणं आपल्यासाठी तेवढं मल्टिप्लेक्सला.
मल्टिप्लेक्सला एक कुटुंब गेलं, आता पुढच्या जानेवारीमध्ये 7 मराठी सिनेमे येत आहेत. मला सांगा कुठलं कुटुंब 7 सिनेमे बघेल?
मराठी कुटुंब 7 सिनेमांमधलं चॉईस करावं लागेल. एखादा सिनेमा बघितला जाईल, फार फार तर 2 बघितले जातील, कारण मल्टिप्लेक्सला एक कुटुंब गेलं तर जवळपास 1,500 ते 2,000 रुपये खर्च एका सिनेमासाठी येतो. त्याच्याऐवजी ज्या नाट्यगृहांमध्ये, ज्या हॉल्समध्ये नाटकं होत नाहीत रेग्युलरली किंवा तिथे कार्यक्रम होत नाहीत तिथे सिनेमा दाखवावा. 40 रुपये, 30 रुपये, 50 रुपये या दरात जर सिनेमा दाखवला तर मराठी रसिक आवर्जून तो सिनेमा पाहतील. आणि मग आता साधं स्टॅटिस्टिक आहे, 14 कोटी लोकसंख्या आहे, त्यातल्या 1 कोटी लोकांनी बघितलं आणि प्रत्येक तिकिटामागे 10 रुपये निर्मात्याला मिळाले तर 10 कोटी रुपयाचा व्यवसाय होऊ शकतो. आणि मग बिग बजेटचे सिनेमे काढण्याचा विचार मराठी चित्रपट निर्माते करतील. पुढच्या महिन्यात 7 सिनेमे येतील, त्यातले 7च्या 7 चालतील असं मला वाटत नाही, कारण सगळे सिनेमे थोडेच बघितले जातील. त्यामुळे बाकीचे जे सिनेमे आहेत त्यांचे निर्माते काय करणार हा मूळ प्रश्न आहे.
सगळे लॉजिस्टिक.
मेरे आने तलक जिंदा रखो उसे. अब्दुल भर दे पेटी में और भेज दे मूसा के पास. आज को अपना आदमी भेजा, कल बोलेगा एरिया छोड़ के जा. धंदे के उसूल नहीं समझ. त्यांच्या आवाजाला बेस खूप आहे, माझ्या आवाजाला तो नाही आहे.